स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा पार पडतोय आणि रेड कार्पेटवर तुमचे अत्यंत लाडके सेलिब्रिटी मस्त नटून थटून येतात. माझ्यासोबत आता प्रतीक्षा आहे आणि अ, प्रतीक्षा खूप सुंदर नटली आहे. आजची थीम तुमची लव्हेंडर आहे एवढं तर मला कळलंय. काय तुझ्या आजच्या आजच्या स्टाईल स्टेटमेंट विषयी काय सांग?
अ, ब- काही नाही, छान. अ, माझी जी स्टायलिस्ट आहे तिनेच हे सगळं केलेलं आहे. सो मला काही फार त्यातलं काही कळत नाही, पण जे काही आहे खूप मस्त आहे आणि छान वाटतं, मस्त. या.
बरं, खरं तर आज काही परफॉर्मन्स आहे का? एकतर मुळात तुमची नवीन मालिका येते, त्याच्यामुळे सगळ्यांना एक वेगळ्या अपेक्षा आहेत तुमच्याकडनं की तुम्ही त्यात तू विलन प्ले करते प्रतीक्षा, पुन्हा एकदा विलन प्ले करताना.
पुन्हा एकदा, हो, पुन्हा एकदा. हो, म्हणजे एक संपलं की मी पुन्हा येईन. <laughs>
पण ही विलन नेमकी वेगळी कशी असणार आहे? आम्हाला तर तुझ्या प्रोमोमधनं एक छोटीशी झलक कळाली आहे, पण तरी ही विलन आधीच्या विलन सारखीच आहे की हिची वेगळी काहीतरी एक अ, छबी आहे?
नाही, हो, अगदीच जसं तू म्हणतेस तसं. अ, आतापर्यंत मी जे काही कॅरेक्टर्स केले आहेत ना, ते कुठेही एकमेकांशी मॅच अजिबात होत नाही आणि त्यातलंच अ, हे आहे अ, माझं जे आत्ताचं नवीन कॅरेक्टर आहे ऐश्वर्या, सो ते कुठेच सिमिलर नाही आहे आणि ते इतकं स्ट्रॉंग आहे, म्हणजे मला ते करताना मला ते जाणवतं की ते खूप वजनदार आहे, खूप हेवी आहे ते आणि मला खूप मजा येते.
पण आम्हाला रेश्माने सांगताना असं सांगितलंय की रेश्मा अशी आदर्श सून आहे या मालिकेत की ती विलनची बँड वाजवणार आहे. सो हा विलन नेमका कसा आहे म्हणून मग मला हा प्रश्न विचारायचा होता की हा विलन नेमका कसा आहे? मग आदर्श सून बँड वाजवणार आहे तर मग विलन काय करणार?
नाही नाही नाही, ते तो तिने तिचा पार्ट सांगितला ना, आता मी माझा पार्ट ते तुम्ही बघा. <laughs>
बरं, आजच्या खरं तर पुरस्कार सोहळ्यात तुम्ही आज नवीन फॅमिली म्हणून आहात प्रतीक्षा एकतर, त्याच्यामुळे कोणाकोणाशी छान मैत्री घट्ट जमली आहे, कोण कोण नवीन नवीन भेटलेत, कोण नवीन फ्रेंड्स तयार झाले?
अ, सगळे सगळं अ, म्हणजे बऱ्यापैकी चेहरे, काही जुने चेहरे आहेत ज्यांच्यासोबत आधी मी काम केलं आहे आणि बरेचसे चेहरे नवीन आहेत. सो हळूहळू सगळ्यांशी भेट होते, छान हळूहळू मैत्री होते, सो मस्त वाटतं.
बरं, येता आता नवीनच अ, येणार आहे ते म्हणजे होळी आहे, गुढीपाडवा आहे, या सणानिमित्त तुमचं काय प्लॅनिंग झालंय का? होळीचे स्पेशल काही प्लॅनिंग झालंय तुमचं?
नाही अगं, असं काही प्लॅनिंग झालं नाहीये, कारण सध्या शूट सुरू आहे आणि अ, मला घरी जाता येत नाहीये, त्यामुळे असं काही वेगळं काही प्लॅनिंग नाहीये. सो सेटवरच जे आम्ही सेलिब्रेट करू तेच असेल.
कदाचित आम्ही होळीला येऊ मग तुमच्या सेटवर असं वाटतं.
वाव, प्लीज ये, प्लीज ये, प्लीज ये, मजा करूया आपण, प्लीज ये. <laughs> आणि खायला घेऊन ये काहीतरी.
पण रेस
<laughs>
बरं, रेश्मासोबतची गट्टी कशी जमली आहे प्रतीक्षा? कारण ते एक म्हणतात ना, एक ट्युनिंग जमतं, जरी ऑनस्क्रीन तुम्ही एकमेकांच्या विरोधात असले तरी ऑफस्क्रीन नेमकी त्यांचीच गट्टी जमते. तर तुझं आणि रेश्माचं रिलेशन?
अगं खूप कमाल आहे, खूप मजा करतो आम्ही, खूप मस्ती करतो आणि अ, व- समाव पहिल्याच ह्याच्यामध्ये खूप छान जमलंय आणि सगळेच म्हणजे फक्त रेश्मासोबतच नाही, सगळ्यांसोबत. आणि मी रेश्मासोबत, सुमितसोबत, माझे बाकीचे सगळे को ॲक्टर, मी यांच्यासोबत पहिल्यांदा काम करते आणि असं वाटतच नाहीये की मी ना लाईक मी यांना पहिल्यांदा भेटते, यांच्यासोबत मी पहिल्यांदा काम करते. मस्त आहे सगळं, कमाल आहे.
ही मालिका लवकरच आम्हाला बघायची आणि तुझा हा विलनही आम्हाला बघायचा आहे की यावेळचा कसा असणार आहे. सो हा
<laughs> हट्टी आहे, हट्टी आहे, हट्टी आहे, लाडवलेली आहे खूप. <laughs>
आणि तुझ्या तुझ्या ऑपोजिटला आशुतोष आहे पत्की, राईट? सो ते एक तुमचं म्हणजे लगेच मालिका सुरू झाल्यावर आम्हाला लग्न पाहायला मिळणार आहे की त्याच्यासाठी थोडा वेळ?
अठरा मार्च साडेसात वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर. वा देखो. <laughs>
ठीक आहे, थोडंसं सिक्रेट ठेवलंय, बघूया, जरा वेळ आहेच. सो तिला शुभेच्छा देऊया. Thank you so much Pratiksha, thank you.
Thank you.